करत राहावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण सर्व या ठिकाणी येऊन गेल्यानंतर आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या परिसरामध्ये त्या पद्धतीने आपण वागाल अशी अपेक्षा गुरुजींनी व्यक्त केली आहे. आणि आपण या ठिकाणी पाच दिवस या कथेमध्ये उपस्थित राहिलात. या ठिकाणी माझ्या आयोजन समितीतर्फे आणि आयोजन समितीला ज्या ज्या लोकांनी ज्या समित्या आहेत, भोजन समिती, स्वच्छता समिती, आरोग्य समिती, स्वच्छता समिती, जेवढ्या समित्या आहेत, सर्पमित्र देखील आहे, त्या सर्वांनी मोलाचं सहकार्य मला दिलं. आणि या कथा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्या ज्या लोकांनी, संघ परिवार असेल, ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी योगदान दिलं, परिश्रम घेतलेत आणि हा इथली कथा कथेचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यास मदत केली आयोजन समितीला मला म्हणून मनापासून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी कथा आजच्या दिवशी देखील एवढा जनसमुदाय असताना शांततेत कथा ऐकून घेतली म्हणून मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमो नमस्तुभ्यम.